नमस्कार. एक जवळपास 2 महिन्यांपूर्वी आपण इथे एक व्हिडिओ रेकॉर्ड केला होता. इथला हा जो माळरानाचा भाग दिसतोय त्याचं टेम्परेचर किती आहे हे त्यात दाखवलं होतं. 65पेक्षा जास्त टेम्परेचर त्यावेळेला दुपारी 1 वाजता या जमिनीचं होतं. आणि आता पाऊस सुरू होऊन जवळपास 1.5-2 महिने झाले आहेत आणि सगळीकडे हिरवळ अशी उगवलेली दिसते. टेम्परेचर पण आल्हाददायक आहे. पण एक गोष्ट दाखवण्यासाठी मी तुम्हाला हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय आता. हा मागचा डोंगर तुम्हाला दिसत असेल आता इकडे बघा, हा पूर्ण काळा झाला एका बाजूने. हा काळा का झाला तर तिकडे काही लोकांनी आग पेटवली होती. इथे जाळण्याची परंपरा आहे, त्यामध्ये काही गैरसमज आहेत. गवत सुकल्यानंतर जाळल्याने पुढच्या वेळी जेव्हा पाऊस पडतो त्यावेळी तो भरभर वाढतो असा एक समज आहे. दुसरं, शिकारीसाठी गवत जाळलं जातं आणि काही वेळेस ते जेव्हा भाताची राबणी करतात, म्हणजे शेत जाळतात थोडा भाग, त्यावेळेला ती तिथून आग निसटून ती पुढे निघून जाते आणि मग वणवे पेटतात. आता हे जे जाळण्यामुळे होतं काय की जे गवत आहे ते तर पूर्ण संपून जातं. त्यानंतर तिथे वाढलेली छोटी झुडपं असतील किंवा मोठी झुडपं असतील किंवा मोठ्या झाडांचे काही खालचे भाग असतात ते पूर्णपणे जळून नष्ट होऊन जातात. आणि कुठल्याही जंगलामध्ये जेव्हा ते जंगल तयार होत असतं तिथे त्यावेळेला सगळ्यात आधी गवत सेट होतं, त्याची मुळं माती घट्ट धरून ठेवतात. थोडा जो वरचा थर आहे मातीचा तो सुपीक मातीचा थर असा तयार करतात. त्यानंतर तिथे छोटी झुडपं येतात, मग त्यानंतर तिथे त्यापेक्षा मोठी झुडपं येतात, मग काही मोठी झाडं आणि त्याच्यानंतर मोठे वृक्ष, अशी ती त्याला सक्सेशन म्हणतात. अशा पद्धतीने ते जंगल वाढत जातं. इथे हे जाळल्यामुळे पहिल्या स्टेजलाच ते जंगल जे वाढणार असतं ते थांबून जातं त्याची वाढ आणि पुन्हा पहिल्यापासून निसर्गाला गवतापासून सुरुवात करावी लागते. आता अजूनही 2 महिने पाऊस पडूनही तिथे गवत उगवलेलं नाही आहे. ते बियाणं दुसरीकडून कुठून तरी येईल, रुजेल, त्यानंतर तिथे गवत वाढेल हळूहळू आणि त्याही प्रोसेसला वेळ लागेल. सो हे अतिशय चुकीची पद्धत आहे हे करणं. आणि भात राब करण्याला वेगवेगळे चांगले पर्यायही आहेत, ते आम्ही पुढच्या काही व्हिडिओमध्ये सांगूच. तर इथले जे शेतकरी आहेत त्यांनी ह्या पर्यायाचा नक्की विचार करावा आणि आपल्या सगळ्यांच्या भविष्यासाठी हे गवत जाळणं, भाताचा राब करणं हे पूर्णपणे थांबवायला हवं. धन्यवाद.